नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात 100% तुरीचा भाव होणार 12,000 पार, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात 100% तुरीचा भाव होणार 12,000 पार, पण कधी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव 12,000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आपणास हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव 12,000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात तुरीच्या बाजारभावाची स्थिती काय आहे तर बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये जो तुरीचा भाव सध्या आपणास दिसत आहे तो भाव आहे मित्रांनो या ठिकाणी 7,500 ते 8,500च्या दरम्यान. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की जानेवारीचा शेवट असो, फेब्रुवारीचा शेवट असो अथवा मार्च महिन्यातील पहिले 15 दिवस या ठिकाणी आपल्याला तुरीची आवक मोठ्या प्रमाणात होताना दिसते. आणि जेव्हा तुरीची आवक वाढलेली असणार तेव्हा तुरीचा भाव दबावात असणार. यामुळे 15 मार्च नंतर तुरीच्या भावामध्ये प्रचंड तेजी येणार, कारण देशामध्ये तुरीचं उत्पादन अत्यंत कमी आहे आणि आयात सुद्धा भारत 8-9 किंवा जास्तीत जास्त 10 लाख टनांच्या वर करू शकत नाही. म्हणून या वर्षी 15 मार्च नंतर कधीही तुरीचा भाव 12,000 पार जाण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. म्हणून घाई गडबडी सध्या तुरीची विक्री न करता जर मार्चच्या शेवटी किंवा एप्रिल पर्यंत आपण कळ सोसली तर आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार तुरीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.